जय जय शंकर नमामि शंकर, जय शिव शंकर नमामि शंकर. परम ईश्वरा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. भूजल पालक तेज विधायक मोक्षदायका श्री स्वामी समर्थ, मोक्षदायका श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ सकाळ. तर आपला आज दुसरा दिवस आहे. तर आता आम्ही सकाळी साडेचार वाजता आम्ही सर्वजण रेडी झालो आहेत आणि आता इथे स्वामी समर्थांचं मंदिर आहे ना, मठ, तिथे आपण आता काकड आरती झाली निघालो आहे. साडेचार वाजले. तर आम्ही काल चौकशी केली तर पाच वाजता आरती होणार होती. तर आता बघू आपल्याला कुठे जागा कुठे आहे ते बघू आपण, मंदिर कुठे आहे ते. मित्रांनो, इथे आता लाईन आमची लागले ऑलरेडी, तर माणसं येऊन राहिलेत उभी. सौरभ वगैरे आहे, इथपर्यंत लाईन आहे. बघू आता आपला नंबर लागत असेल तर आपण आतमध्ये जाऊ.
याची कृपया स्वामी भक्तांनी नोंद घ्यावी. चला पुढे चला, यात्रेत थांबू नका, गर्दी करू नका, थांबू नका, गर्दी करू नका, दर्शन झालेले चला. आपले पर्स, पाकिटे, दागिने, मौल्यवान वस्तू सांभाळा. गाभाऱ्यासमोर विनाकारण गर्दी करू नका, दर्शन घेऊन पुढे चला.
मित्रांनो, तुम्हाला जप वगैरे करायचं असेल ना, स्वामींचं नाव वगैरे किंवा स्मरण करायचं असेल, माळा जप माळा जप करायचं असेल ना, तर इथे करू शकता तुम्ही. खूप छान केलं आहे बघा, ते भक्तगण जमले.
चला पुढे चला, यात्रेत थांबू नका, मौल्यवान वस्तू सांभाळा. चला पुढे.
मित्रांनो, आता आपण जिथे खंडोबा मंदिर आहे, म्हणजे स्वामी समर्थांचं प्रथम जेव्हा इथे आलेलं ना, या ठिकाणी पहिले दिवस काही दिवस स्थायिक होते. ह्या मंदिरामध्ये आपण आता दर्शनासाठी जाऊ.
मित्रांनो, आपण आता खंडोबा मंदिराच्या इथून दर्शन घेतलंय. तिथे आपण ते मंदिर वगैरे बर-, बघितलं, छान वाटलं. तिथूनच पुढे गेलो ना तर आपल्याला एक चोळप्पा चोळप्पा महाराजांचं मंदिर आहे, म्हणजे जिथे आपले स्वामी पंधरा वर्ष वास्तव्याला होते, म्हणजे यांच्या घरी राहायचे. तर याची जर तुम्हाला कथा वगैरे ऐकायची असेल तर एक पुस्तक आहे समर्थ लीला म्हणून, त्यामध्ये तुम्हाला मिळून जाईल. तर आता आपण त्याच्याच दर्शनासाठी आलोय. त्याचा एंट्रन्स आहे मित्रांनो हा.
काय धर्म करा ग माताई.
मित्रांनो, हे बघा, तुम्हाला बोलत होतो मी चोळप्पा महाराजांचं, चोळप्पा महाराजांचे घर तिथे महाराज वास्तव्याला होते. तर इथेच आहे, इथून एंट्रन्स आहे. मित्रांनो, हेच ते घर चोळप्पा महाराजांचं. मित्रांनो, आता साडे अकरा वाज अकरा वाजत आले आहेत आणि आम्ही थोडा आता रेस्ट केली सकाळी दर्शन वगैरे घेऊन, कारण जरा खूप लवकर वगैरे उठलेलो आणि कालचा पण त्रास झालेला आम्हाला. तर आता आम्ही जिथे राहिलेलो ना, जे लॉज होतं, तर तिथून आता रूम सोडणार आम्ही. तिथे आपल्याला महाप्रसाद भेटतो, फ्रीमध्ये असतो. तर आम्ही आता तिथे जेवायला जाणार आणि महाप्रसाद जेवणार आणि त्याच्यानंतर मग आम्ही जाणार आहे तुळजापूरला. तर पुढे बघा नक्की काय काय होतं ते. मित्रांनो, एक तासाच्या लाईन नंतर आम्हाला ताट भेटले फायनली. ही बघा, ही लाईन आहे आणि इथे आपल्याला जेवण मिळतं. तर इकडे भात आणि आमटी खाऊन बघा, टेस्ट आहे एकदम. लवंग वगैरे टाकली आहे. हा द्या थोडासा भात द्या मला. हॅलो, थोडासा भात द्या. न पिठलं नको आहे. गुरु, भात कसा आहे?
एकदम एक नंबर टेस्टी आहे. त्याच्यामध्ये सगळे मसाले, लवंग पदार्थ.
लवंग वगैरे खूप छान टाकले. बस झाला, बस बस बस. तर जेवायला या आम्ही आता. बस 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 मामा. <laughs>
टेस्ट कशी आहे?
हे बस काय गुळ टाकलेलं एवढं माहिती आहे.
तर मित्रांनो, आमचं आता जेवण वगैरे झालंय. आता आमचं akkalkot darshan वगैरे महाप्रसाद वगैरे सगळं झालंय. तर आता आपण पुढच्या दर्शनासाठी जायचं आहे तुळजापूरला. तिकडनं किती किलोमीटर आहे रे?
साठ किलोमीटर.
साठ किलोमीटर. साठ किलोमीटर आहे. म्हणजे ते जाऊन दर्शन घेऊन नंतर पंढरपूरला लगेच जायचंय का?
हो,
पंढरपूर करायचंय
पंढरीची वारी
आणि लवकर झालं तर, आणि मग तिकडनंच रिटर्न यायचंय.
असं म्हणतात ना.
हां मित्रांनो, सहासष्ट किलोमीटर अंतर पार करून आपण आता तुळजापूरला पोचलोय. तर जवळजवळ अडीच तास लागला आम्हाला पोचायला. तिथे मार्केटमध्ये फिरायला भरपूर ठिकाण भरपूर सगळं आहे. बांगड्या वगैरे भरायच्या असतील इथं, कवड्याची माळ वगैरे सगळ्या गोष्टी उपलब्ध आहेत. तर इथून आता आपण तुम्हाला ओटी वगैरे घ्यायची असेल तर इथे आहे मस्तपैकी. आपण मंदिराच्या इथे पोहोचलो आहोत. आतमध्ये हे इथे प्रवेशद्वार आहे. पुढे आतमध्ये कॅमेरा अलाउड असेल तर काय माहित नाही आपल्याला. मित्रांनो, आतमध्ये आता पोहोचलो आम्ही. तर इथे भाविकांची गर्दी बघा किती आहे, ती पूर्ण भरलं आहे असं. आम्हाला दोन तास तरी लागतील कमीत कमी. मित्रांनो, रांगेतून उभे झालो, तिथून आम्ही पार केलंय. दीड तास लागला आम्हाला. आता असं चढण आहे, हे तिसऱ्या माळ्यावर आहे मूर्ती. पुढे आपल्याला व्हिडिओ शूटिंग करायला भेटते का माहित नाही, तर जो-, जोपर्यंत भेटते तिथपर्यंत आपण जायचं आहे. मग इथून अशी रांग लागते, इथून खालून येऊन नंतर मग इथे वरती येते. इथून मग असा हे मंदिराचा मेन आहे, इथे आपल्याला दर्शन मिळते आणि देवीची मूर्ती इथेच आहे. मित्रांनो मित्रांनो हे मंदिराचा, अं, हे मंदिराचा हे बघ मेन गाभारा इथे आहे. तिथे ते आपल्याला जे नाव दिसतं ना आई तुळजाभवानी मंदिर, ते त्या साईडला आहे. इथून ह्या साईडून पण आहे, म्हणजे फ्रंट साईडून पूर्वे पूर्वेकडून. तर हा इथे असा भव्य असा सभामंडप वगैरे आहे. आज गर्दी खूप आहे, पाऊस असला तरी रोजचीच गर्दी असते इकडे.
लहान पोराला चहा बरोबर बिस्किटा खात आहे.
तुला हवंय का?
मला नको,
बरोबर.
ती चहा संपली त्या बिस्किटात. मग कसं खात? मग ती बिस्किट नंतर खायची बसमध्ये.
अरे अपने को डिमांड नहीं, वो मनीष भी फोन करता है, ये खाना नहीं खा रहा.
मित्रांनो, आम्ही आता पंढरपूरला आलोय. संध्याकाळी फ्रेश वगैरे झालो आम्ही रात्री. आता दहा वाजले. तर दहा वाजल्यानंतर हॉटेल सेवारा आहे इथे. तर इथे तुम्हाला व्हेज थाली मिळते. तर बघा असं त्यांच्या डिश वगैरे असतात. सो आता टेस्ट करणार आहे गुरु. टेस्ट कशी आहे गुरु?
अप्रतिम.
मनातलं सांग.
झकास आहे झकास.